आकाशवाणी स्वाती महाळंक आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक वाराणसीमधील सहाशे चौदा कोटी रुपये खर्चाच्या विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन आणि भूमिपूजन स्थानिक उत्पादनांना चालना देण्यासाठी पंतप्रधानांनी दिला लोकल फॉर दिवाळीचा नवा मंत्र देशातील कोरोना बाधित रुग्णांची संख्या सलग अकराव्या दिवशी सहा लाखांपेक्षा कमी रुग्ण बरे होण्याचा दर ब्याण्णव पूर्णांक छप्पन्न शतांश टक्क्यांवर दिल्लीमध्ये कोविड प्रतिबंधासाठी आज मध्यरात्रीपासून फटाक्यांच्या विक्री आणि वापरावर संपूर्ण बंदी आणि खरीप हंगामात केंद्र सरकारकडून आतापर्यंत अकरा राज्यांमध्ये दोनशे एकोणपन्नास लाख मेट्रिक टन धान्याची खरेदी वाराणसीमधील विविध विकास कामांमुळे इथल्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल आणि त्याचा लाभ संपूर्ण पूर्वांचलला होईल गंगा विकास आणि त्याचबरोबर वाराणसीचा सर्वांगीण विकास हे सरकारचं कायमच प्राधान्य राहिलं आहे असं सांगतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकास करत असताना व्होकल फॉर लोकल हे सूत्र लक्षात ठेवलं पाहिजे असं आज स्पष्ट केलं आणि त्याच्याही पुढे जाऊन लोकल फॉर दिवाळी हा नवा मंत्र अंगीकारण्याचं आवाहनही बनारसवासियांना आणि तमाम देशवासियांना केलं वाराणसी मतदारसंघातल्या सुमारे सहाशे चौदा कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सकाळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून पार पडलं त्यावेळी पंतप्रधान बोलत होते कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि इतर मंत्रीगण उपस्थित होते सुमारे दीड हजार लोकही या कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यासाठी शहरात सहा ठिकाणी मोठे पडदे लावण्यात आले होते मोदी यांच्या हस्ते दोनशे वीस कोटी रुपये खर्चाच्या सोळा प्रकल्पांचं उद्घाटन करण्यात आलं आणि चारशे कोटी रुपये खर्चाच्या नव्या विकास कामांचं भूमिपूजनही करण्यात आलं आजच्या या कार्यक्रमात दशाश्वमेध घाट आणि खिडकिया घाटाचा पुनर्विकास पोलीस दलासाठी नव्या छावण्यांची उभारणी यासह गिरिजादेवी सांस्कृतिक संकुलातील बहुउद्देशीय सभागृहाचं नूतनीकरण आणि इतर पर्यटन स्थळांच्या विकासकामांचं भूमिपूजन मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं सारनाथ लाईट शोचं उद्घाटनही आज झालं गंगा पुनरुज्जीवन आणि विकास प्रकल्पाला सरकारनं सर्वाधिक प्राधान्य दिलं असून काशीमधील दळणवळण सुकर करणं आणि विजेच्या तारांचं त्रासदायक जंजाळ काढून टाकण्याच्या कामाला वेग दिला आहे रस्ते विकासामुळे बनारस्ता कायापालट होत असून इथल्या विमानतळावरून आता दररोज अठ्ठेचाळीस उड्डाणं होतात त्यामुळे प्रथमच इथून फळं भाजीपाला आणि तांदळाची निर्यात करण्यात आली जलमार्ग विकासही वेगानं होत असून पर्यटकांना ट्रॅफिक जॅममध्ये वेळ घालवावा लागू नये यादृष्टीनं सुविधा निर्मिती होत असल्याचं मोदी यावेळी म्हणाले उत्पादकांनी तयार केलेली आपण वापरली तर अर्थव्यवस्थेला नवी चालना मिळेल या लोकांनी त्यासाठी गाळलेला घाम आणि वापरलेली बुद्धिमत्ता यांचंही चीज होईल असं सांगून मोदी यांनी जनतेला दिवाळी गोवर्धन पूजा आणि भाऊ विजेच्या शुभेच्छा दिल्या देशात उपचार घेत असलेल्या कोविड रुग्णांची संख्या काल सलग अकराव्या दिवशी सहा लाखांपेक्षा कमी राहिली सध्या देशात पाच लाख नऊ हजार सहाशे त्र्याण्णव रुग्णांवर उपचार सुरू असून एकोणऐंशी लाख सतरा हजार तीनशे त्र्याहत्तर रुग्ण त्यातून आतापर्यंत पूर्णपणे बरे झाले आहेत त्यामुळे देशातील कोविड एकोणीस रुग्ण बरे होण्याचा दर आता ब्याण्णव पूर्णांक शतांश टक्क्यांवर पोहोचला आहे काल सलग दुसऱ्या दिवशी नव्यानं आढळणाऱ्या कोविड रुग्णांची संख्या पन्नास हजारांपेक्षा कमी राहिली कोविड एकोणीस जनजागृतीसाठी राष्ट्रीय पातळीवर राबविण्यात येत असलेल्या व्यापक जनआंदोलनामुळे ही घट होत असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं आज सकाळी केलेल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे देशात गेल्या चोवीस तासात सेहेचाळीस हजार नव्या कोरोनाबाधित रुग्णांची वाढ झाली त्यामुळे देशातील एकूण कोरोनाबाधितांची संख्या पंच्याऐंशी लाख त्रेपन्न हजार सहाशे सत्तावन्न वर गेली आहे गेल्या चोवीस तासात अठ्ठेचाळीस हजार चारशे पाच रुग्ण कोरोनामुक्त झाले त्यामुळे आतापर्यंत कोविड एकोणीस मधून बरे झालेल्या रुग्णांची संख्या आता एकोणऐंशी लाख सतरा हजार तीनशे त्र्याहत्तर झाली आहे गेल्या चोवीस तासात देशात आठ लाख पस्तीस हजार चारशे एक कोविड तपासणी चाचण्या करण्यात आल्या अशी माहिती भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद अर्थात आय सी एम आर न दिली आहे फटाक्यांच्या माध्यमातून वाढणारं प्रदूषण लक्षात घेता राष्ट्रीय हरित लवादानं राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्ये फटाक्यांची विक्री आणि वापरावर संपूर्ण बंदी घातली आहे आज मध्यरात्रीपासून ही बंदी लागू होत असून ती तीस नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत असणार आहे जगभरात अलीकडच्या काळातील कोविड एकोणीसचा वाढता प्रकोप आणि देशातील तसंच राजधानी दिल्लीतील परिस्थिती लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं लवादानं म्हटलं आहे कोविड एकोणीसचा धोका लक्षात घेऊन देशभर फटाक्यांवर अशी बंदी घालावी किंवा तत्सम उपाययोजना कराव्यात असं आवाहन लवादानं सर्व राज्यांना केलं आहे राजधानी नवी दिल्ली इथल्या हवेची गुणवत्ता अद्याप खालावलेलीच आहे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माहितीनुसार आज सकाळी सात वाजता दिल्लीतल्या हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक चारशे एकसष्ट नोंदवला गेला दोनशे एक ते तीनशे दरम्यानचा निर्देशांक हवेची खराब गुणवत्ता दर्शवतो तीनशे एक ते चारशे दरम्यानची गुणवत्ता अत्यंत खराब तर चारशे एक ते पाचशे दरम्यानचा निर्देशांक अत्यंतिक निकृष्ट गुणवत्ता दर्शवतो हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर या ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनेलवरही दोन हजार वीस एकवीस सालच्या खरीप हंगामासाठी केंद्र सरकारकडून सध्याच्या किमान हमीभावानुसार धान्य खरेदी सुरू ठेवण्यात आली आहे पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश यासह अकरा राज्यातून केंद्र सरकारनं आतापर्यंत दोनशे एकोणपन्नास लाख मेट्रिक टन धान्याची खरेदी केली आहे फक्त पंजाब राज्यातून अंदाजे एकशे शहात्तर लाख मेट्रिक टन धान्य खरेदी करण्यात आली आहे या खरीप हंगामासाठी सरकारनं आतापर्यंत हमी भावानुसार सुमारे सत्तेचाळीस हजार दहा कोटी रुपये खर्च केले आहेत राज्यांकडून आलेल्या प्रस्तावांनुसार या हंगामात केंद्र सरकारनं महाराष्ट्रासह दहा राज्यांना हमी भावानुसार सुमारे पंचेचाळीस लाख मेट्रिक टन डाळी आणि तेलबियांची खरेदी करायलाही परवानगी दिली आहे उत्तराखंड राज्याचा आज विसावा वर्धापन दिन आहे त्यानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे राज्याच्या राज्यपाल राणी मौर्य मुख्यमंत्री त्रिवेंद्रसिंग रावत यांनी जनतेला त्यानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही उत्तराखंडमधल्या जनतेला ट्विटरच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत हे राज्य आगामी काळात विकासाची नवी उंची गाठेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे बिहार विधानसभा निवडणुकांच्या उद्यापासून होणाऱ्या मतमोजणीसाठी कडक सुरक्षा व्यवस्थेसह सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे अत्यंत व्यापक अशी ही तयारी असून मतमोजणीसाठी राज्यातल्या अडतीस जिल्ह्यात पंचावन्न मतमोजणी केंद्र उभारण्यात आली आहेत मतमोजणी, मतमोजणी शांततेत पार पडण्यासाठी प्रत्येक केंद्रावर निमलष्करी दलाचे जवानही तैनात करण्यात आले आहेत भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय निवड समितीनं विधान परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी आपल्या तेरा उमेदवारांची यादी आज जाहीर केली यामध्ये महाराष्ट्रातल्या चार तर उत्तर प्रदेशमधल्या नऊ उमेदवारांचा समावेश आहे महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद पदवीधर मतदारसंघासाठी शिरीष बोराळकर पुणे पदवीधर मतदारसंघासाठी संग्राम देशमुख नागपूर पदवीधर मतदारसंघासाठी नागपूरचे विद्यमान महापौर संदीप जोशी तर अमरावती विधान शिक्षक मतदारसंघासाठी नितीन धांडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे उत्तर प्रदेशातही लखनौ वाराणसी आग्रा यासह एकंदर नऊ मतदारसंघांसाठी आज उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचं नागरी सचिवालय आजपासून जम्मू मधून कार्यान्वित होत आहे यासाठी जम्मू मधील राजभवनात सुरक्षा आणि अन्य विषयक उपाययोजना करण्यात आल्या आहेत गेल्या दीडशे वर्षांच्या परंपरेनुसार सचिवालयाचं सहा महिने उन्हाळी कामकाज श्रीनगर मधून होतं तर उर्वरित सहा महिन्यांचं हिवाळी कामकाज जम्मू मधून करण्यात येतं यालाच दरबार मूफ असं म्हणतात अठराशे मध्ये महाराजा गुलाब सिंग यांनी या प्रथेला सुरुवात केली होती पर्यटकांचं आकर्षण असलेल्या लेह लेहमधल्या प्रसिद्ध पॅंगॉंग तलावाचं क्षेत्र आता फोर जी संपर्क यंत्रणेच्या माध्यमातून उर्वरित जगाशी जोडण्यात आलं आहे काल या परिसरातल्या पहिल्या मोबाईल टॉवरचं उद्घाटन करण्यात आलं पश्चिम बंगालमधल्या सहाशे शहाण्णव उपनगरीय रेल्वे गाड्या येत्या बुधवारपासून सुरू करण्यात येत असल्याचं रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी आज ट्विटरवर जाहीर केलं आहे शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या वाराणसीमधील सहाशे चौदा कोटी रुपये खर्चाच्या विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन आणि भूमिपूजन स्थानिक उत्पादनांना चालना देण्यासाठी पंतप्रधानांनी दिला लोकल फॉर दिवाळीचा नवा मंत्र देशातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या सलग अकराव्या दिवशी सहा लाखांपेक्षा कमी रुग्ण बरे होण्याचा दर ब्याण्णव पूर्णांक छप्पन्न शतांश टक्क्यांवर दिल्लीमध्ये कोविड प्रतिबंधासाठी आज मध्यरात्रीपासून फटाक्यांच्या विक्री आणि वापरावर संपूर्ण बंदी आणि खरीप हंगामात केंद्र सरकारकडून आतापर्यंत अकरा राज्यांमध्ये दोनशे एकोणपन्नास लाख संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजूनही संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार